हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या 11व्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या भागाचं नाव आहे अंधाराची काठ. त्या रात्री काव्या तिच्या खोलीत बसून स्वतःशीच बोलत होती. तिच्या हातातलं काळं पाकीट खरं तर गुप्त कॅमेरा आणि काही धोकादायक औषधांच्या गोळ्या होत्या. सिया, उद्या तुझं हसू कायमचं हरवेल. आरव तुला सोडून माझ्याकडे येईल. नाहीतर. तिच्या चेहऱ्यावर वेडेपणाचं हसू उमटलं. सगळं नेहमीसारखं दिसत होतं, पण आतमध्ये तणावाची जाणीव होती. आरव आणि सिया एकत्र कॅफेटेरियात बसले होते. समीर थोड्या अंतरावरून सगळं लक्ष ठेवून होता. तेवढ्यात काव्या आली. नेहमीसारखं आत्मविश्वासाचं आवरण तिच्या चेहऱ्यावर होतं. ती सियाला जवळ घेऊन म्हणाली, कशी आहेस? मला वाटतं आजचा दिवस तुझ्यासाठी खास असणार आहे. सियाच्या मनात थंड लहर गेली. दुपारी वर्कशॉपचं एक मोठं सेशन ठरलं होतं. विद्यार्थ्यांनी गॅदरिंग केलं होतं. काव्या आयोजक असल्यामुळे सगळं तिच्या हातात होतं. तिनं खास करून सियाला पेय दिलं. हे घे, तू खूप मेहनत केली आहेस. सिया थोडी थबकली, पण आरव जवळ असल्यामुळे तिनं ते प्यायचं ठरवलं. मात्र त्याआधीच समीर पुढे आला. सिया, हे नको घेऊस. आधी मी टेस्ट करतो. त्याने कप उचलला, पण अचानक त्याच्या नाकातून रक्त आलं. तो थरथरला. सगळे घाबरले. सियाने त्याला धरलं. आरवने कपाचा वास घेतला. त्यात काहीतरी विचित्र होतं. कॅम्पसमध्ये खळबळ उडाली. आरव रागाने ओरडला, हे कोणी केलं? सगळ्यांच्या नजरा काव्याकडे वळल्या. पण ती शांतपणे म्हणाली, अरे देवा, मला काहीच माहीत नाही. समीरला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी सांगितलं, त्याच्या शरीरात विषारी औषध गेलं आहे, पण तो वाचेल. सुदैवाने डोस कमी होता. सियाच्या डोळ्यातून पाणी वाहिलं. हे सगळं माझ्यामुळे झालं. जर समीर नसता तर. आरवने तिचा हात धरून म्हटलं, नको स्वतःला दोष देऊ. आपण आता खरं सत्य बाहेर काढायलाच हवं.
काव्या मात्र हॉस्पिटलच्या बाहेर उभी राहून हे सगळं पाहत होती. तिच्या मोबाईलवर कुणाचा तरी मेसेज आला, "तुझा पहिला प्रयत्न फसला. पुढच्या वेळी नीट कर." काव्याने डोळे मिटून श्वास घेतला. "हो, पुढचा प्रयत्न शेवटचा असेल. आणि यावेळी कुणीही मला थांबवू शकणार नाही." रुग्णालयातच आरवची आई आली. तिनं आरवला बाजूला नेलं आणि कुजबुजली, "बाळा, तुला काही सांगायचं आहे. काव्या मला भेटली होती, पण तिच्या डोळ्यांत मला काहीतरी वेगळं दिसलं. मी तिला मदत केली खरी, पण आता कळतंय की ती धोकादायक आहे. सावध राहा." आरव हादरला. "आई, म्हणजे हे सगळं? काव्या खरोखर माझं आणि सियाचं आयुष्य नष्ट करायला निघाली आहे?" आईने मान डोलावली. "हो, पण अजून एक गुपित आहे, ज्याची तुला कल्पनाही नाही." आरवने आश्चर्याने विचारलं, "कुठलं गुपित?" आईचं उत्तर ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. "काव्या फक्त तुला मिळवण्याचा प्रयत्न करत नाहीये, तर ती तुझ्या वडिलांच्या मृत्यूशीही जोडलेली आहे." आरव धक्क्यात, सिया रडत आहे, समीर हॉस्पिटलमध्ये झुंज देतोय आणि काव्या आता अधिकच धोकादायक खेळ खेळायला सज्ज झाली आहे. काव्याच्या सूडामागे दडलेलं जुनं रहस्य, आरवच्या वडिलांच्या मृत्यूशी तिचा काय संबंध, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.